हे हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टॅरो card reading. आणि जर तुमच्या मनात एखादा प्रश्न असेल तर तो प्रश्न पूर्ण मनापासून तुम्हाला निवडायचा आहे. हे प्रश्न निवडताना तुमचा कुठलाही गोंधळ नसला पाहिजे मनामध्ये. पूर्ण एकरूप या त्या प्रश्नाशी आणि पूर्ण फोकस करा, तरच तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर हे नीट मिळेल. तर मित्रांनो, करायचंय का तुम्हाला आत्ता ह्या क्षणाला एक प्रश्न तुमच्या मनामध्ये जो तुम्हाला खूप दिवसापासून मनात गोंधळ घालतोय किंवा तुम्हाला कुठल्या तरी नातेसंबंधाबद्दल हा प्रश्न विचारायचा आहे किंवा दुसरा कुठल्या कुठलीही गोष्ट जी तुम्हाला मनामध्ये आत्ता एखादी इच्छा राहिली आहे, तर ती अशी एखादी गोष्ट तुम्ही मनामध्ये पकडा, पूर्ण फोकस करा त्या गोष्टीवरती. आणि आज आपण बघूया Tarot cards तुम्हाला काय त्याचा आन्सर देत आहेत. सो चला, एक छान संधी आलेली आहे आपल्याला टॅरो card reading बघायची. मनामध्ये प्रश्न पकडायचा आहे, फोकस करायचा आहे, ब्रह्मांडीय शक्तीशी एकरूप व्हा, तुमच्या इष्टदेवतेंचं स्मरण करा आणि चला बघूया काय निघतंय पहिलं कार्ड. ओहो, वाव. तुम्ही लवकरात लवकर एका गोष्टीमधनं मोकळे होणार आहात. तुम्ही ज्या गोष्टीमध्ये तुम्ही बरेच दिवसापासून अडकलेले होतात ना, ब्रह्मांडाच्या साक्षीने सांगते की आज तुम्हाला वेळ आलेली आहे आता की त्या गोष्टीतनं तुम्ही लवकरात लवकर मोकळे होणार आहात. काही बंधनं असतील किंवा काही गोष्टींचं प्रेशर असेल तुमच्यावरती तर तुम्ही त्यातनं बाहेर निघू शकत नव्हते, पण आज मी सांगते का Tarot cards तुम्हाला सांगतायत की तुम्ही लवकरात लवकर त्या बंधनामधनं, त्या त्रासातनं, त्या जुलमामधनं, त्या गोष्टीमधनं तुम्ही लवकरात लवकर मोकळे होणार आहेत. काहीतरी अशी गोष्ट घडेल की जेणेकरून तुमच्या डोक्यावरचा ताण नाहीसा होईल. लवकरच काहीतरी चांगले बदल घडणार आहेत. बघूया दुसरं कार्ड काय ते. ओ हो हो, okay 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 okay. So दुसरं कार्ड असं निघालेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर त्या त्रासातनं मोकळे तर नक्कीच होणार आहात, पण काही सिली मिस्टेक करू नका. एखादी छोटी मिस्टेक ही थोडीशी महागात पडू शकते. तुम्ही जे काही मिळवलेलं आहे तर त्या गोष्टीवरती पाणी पडायला नको. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या गोष्टीतनं, एखाद्या बंधनातनं, एखाद्या त्रासातनं मोकळे होतो, आपल्याला खूप आनंद होतो आणि नेमक्या आनंदाच्या भरात असतानाच आपल्या हातून एखादी छोटीशी चूक घडू शकते. पण Tarot cards तुम्हाला अलर्ट करतात त्या खुशीमध्ये असताना, त्या आनंदात असताना सुद्धा प्लीज अवेअर राहा, थोडंसं सावध राहा की आपल्या हातून काहीतरी छोटी मोठी चूक तर घडणार नाही ना. Tarot cards तुम्हाला सावध करतात. बघूया तिसरं कार्ड काय येतंय आणि हे असेल आता एक फायनल कार्ड. ओके, पुन्हा एकदा अलर्ट केलं जात आहे. Tarot cards पुन्हा एकदा तुम्हाला सांगत आहेत की सावधानता बाळगायला लागेल, की जसं तुम्ही मोकळे झालाय एका त्रासातनं, चूक घडू नये, एक छोटीशी पण चूक घडता कामा नये. कारण कारण तुम्ही कितीही प्रामाणिक असाल किंवा तुम्ही कितीही कष्टाने एखादी गोष्ट मिळवलेली असेल, पण Tarot cards तुम्हाला तिसऱ्या कार्डला सावध करत आहेत. अतिशय अतिशय सावधगिरीने तुम्हाला पुढची पावलं टाकायची आहेत, जेणेकरून छोटीशी चूक सुद्धा तुम्हाला मोठी गोष्ट घडू नये. तर ह्याच्यासाठी टॅरो कार्डने तिसऱ्या ह्याला सावध केलेलं आहे की प्लीज अवेअर राहा, सावध राहा. कुठल्याही गोष्टीमध्ये उत्साहाने किंवा अतिशयाने काही असं काम करू नका जेणेकरून छोटीशी चूक तुम्हाला महागात पडू शकेल. तर Tarot cards तुम्हाला हे सांगतात. सो I hope का तुमच्या मनामध्ये जो कुठलाही प्रश्न होता ज्याला तुम्ही आता फोकस केलेलं होतं तर टॅरो कार्ड्सने तुम्हाला हे आन्सर दिलेलं आहे. येस, डेफिनेटली हे युनिव्हर्सल रिडिंग असतं, पण ज्यांना कोणाला पर्सनल रिडिंग घ्यायचं असेल तर ते नक्कीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी सोडत असते, त्याच्यावरनं तुम्ही मला मेसेज करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक अपॉइंटमेंट टायमिंग दिला जातो, एक डेट दिली जाते आणि त्या वेळेनुसार तुमचं सेशन हे तेव्हा आपण कन्फर्म करतो. सो ह्या पद्धतीने तुमचे प्रश्न तुम्ही तयार ठेवा. ज्यांना कोणाला अपॉइंटमेंट पाहिजे असेल तर त्यांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी त्यांचे प्रश्न हे आधीच तयार ठेवावे, म्हणजे जेणेकरून टॅरो रिडिंग घेत असताना गोंधळ झाला नाही पाहिजे. कारण तुमचं मन शांत असणं फार गरजेचं आहे, तरच तुम्हाला टॅरो कार्डचे आन्सर सुद्धा फार ॲक्युरेट मिळतात. Thank you so much guys. I hope का तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप छान वाटला असणार आहे आणि जो काही तुमच्या मनामध्ये एखादा प्रश्न तुम्ही पकडलेला होता तर त्याचं तुम्हाला एक आन्सर मिळालेलं आहे. हे युनिव्हर्सल रिडिंग आहे तरी सुद्धा हे कुठे ना कुठे तरी थोडंफार प्रमाण तरी मॅच करतच. सो असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असते. पण तुमचं सुद्धा एक काम आहे का एक छोटासा लाईक नक्की द्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक हे मला पुढील येणाऱ्या व्हिडिओंसाठी एक हुरूप देतो, एक उत्साह देतो. मी अजून काही छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणू शकते. Thank you so much guys, thank you so much.